नमस्कार मंडळी, आज अधिकृतरित्या महाविकास आघाडी तुटलेली आहे. ऑफिशियली त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की महाविकास आघाडी तुटली आहे. अर्थात हे जे जाहीर करण्यात आलंय हे उबाठा सेनेकडून जाहीर करण्यात आलंय. उबाठा सेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज आपल्या सकाळच्या पत्रकार परिषदेत सांगून टाकलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका उबाठा सेना स्वबळावर लढणार आहे. तिथे कुठेही युती किंवा आघाडी केली जाणार नाहीये आणि त्यामुळे ही ऑफिशियल घोषणा आहे की महाविकास आघाडी तुटलेली आहे. मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमध्ये कुरबुर सुरू झाल्या होत्या. जसं एक प्रियसी आपल्या प्रियकराला सांगते की तुझ्यात हे कमी आहे, तू असा वागत नाहीस, तू तसा वागत नाहीस. इतके वर्ष सोबत असूनही त्या कमी मात्र त्या प्रियसीला दिसायला लागतात आणि ती कुरबुर सुरू झाल्यावर आपल्याला कळतं की यांचं आता फाटणार आहे. फक्त ऑफिशियल घोषणा बाकी असते आणि मग ती प्रियसी ऑफिशियल घोषणा करून मोकळी होते. तसंच महाविकास आघाडीचं झालेलं आहे. मागच्या 4-5 दिवसांपासून ते सातत्याने एकमेकांच्या विरोधात कुरघोडी करत होते आणि आज उबाठा सेनेकडून स्पष्ट करण्यात आलं की महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार आहोत. त्यानंतर अनेक प्रतिक्रिया आल्या आणि त्या प्रतिक्रिया या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसकडून होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ते आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया बघायला मिळाली आणि जितेंद्र आव्हाड म्हणतात की जो कार्यकर्ता ग्राउंड लेवलवर आहे त्याला विचारून निर्णय घ्यायला पाहिजे होता, ही आघाडी टिकायला पाहिजे होती. काँग्रेसची ही प्रतिक्रिया काहीशी तशीच आहे. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस या दोघांनाही महानगरपालिका निवडणुकीसाठी ही आघाडी हवी आहे असं वाटत होतं. मग उबाठा सेनेला ही आघाडी का नको झाली? तर त्याचं कारण स्पष्ट आहे मित्रांनो. महानगरपालिकेमध्ये उबाठा सेनेचा जम आहे आणि त्यांनी आपली कामगिरी तशी करून दाखवलेली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये उबाठा सेनेची तर सत्ता होती, इतकंच नाही ठाणा, पुणे आणि इतरही महानगरपालिकेमध्ये काहीसं उबाठा सेनेचं वर्चस्व आहे. अपवाद नागपूर महानगरपालिकेचा आहे, पण नागपूर महानगरपालिका देखील उबाठा सेना स्वबळावर लढणार आहे. आता या मुंबई, ठाणे ह्या मोठ्या महानगरपालिका आहेत आणि इथे आपल्या सोबत कोणतंही लोढणं नको असं जर उबाठा सेनेला वाटलं असेल तर त्यात चूक अशी काही नाहीये मित्रांनो, त्यात चूक अशी काही नाहीये. मंडळी, आमच्या कोकणात एक म्हण आहे, खाणारी तोंडा चार नाय जुळना त्यात कशाक वया बायकोचा लोढणा. म्हणजे घरात अगोदरच चार जण खाणारे आहेत आणि त्यांनाच अन्न मिळत नाहीये, मग बायकोचं लोढणं गळ्यात का बांधून घ्या, अशा या म्हणीचा अर्थ आहे. आणि नेमकं udhavthakarey सेना जी आहे त्यांनाही तेच सांगायचंय की आम्हाला आता या महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं लोढणं नको आहे, विशेषतः मुंबई महानगरपालिकेमध्ये. मंडळी, मुंबई महानगरपालिका ही जिंकावी हे प्रत्येक राजकीय पक्षाचं स्वप्न असतं, कारण मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे केरळ राज्यात एवढं बजेट आहे मित्रांनो, आणि इथे सातत्याने उबाठा सेनेची सत्ता आहे. udhavthakarey यांनी महानगरपालिका सातत्याने हाताळलेली आहे आणि त्यामुळे या महानगरपालिका मधून मिळणारी मलई काय असते हे त्यांना माहीत असणं स्वाभाविक आहे. आणि ही जर महानगरपालिका हातात ठेवायची असेल तर गळ्यात लोढणं नको या निष्कर्षाप्रत उद्धव सेना आलेली. आता मुंबईचा जर विचार करायला गेलं तर मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा अजिबात जोर नाहीये, त्यांचं अस्तित्वच कुठे दिसत नाही. काँग्रेसचा जोर आहे, पण काँग्रेसचा पारंपरिक मतदार जो उत्तर भारतीय होता तो उत्तर भारतीय मतदार आता काँग्रेसकडे राहिलेला नाहीये. मागच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे दिसून आलं, हा जो उत्तर भारतीय मतदार आहे तो मोठ्या प्रमाणात भाजपकडे वळलेला आहे आणि अशा वेळेस काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घ्यायचं म्हणजे त्यांना जागा दिल्या पाहिजेत. आणि इतकंच नाही तर केवळ जागा देणं पुरेसं नाहीये, तर त्या बदल्यात मित्रांनो हे दोन्ही पक्ष त्यांचे उमेदवार निवडून येतील याची अजिबात खात्री नाहीये. आणि तिथे उबाठा सेनेने हे गणित अगदी व्यवस्थित जुळवलेलं आहे. त्यांना लोढणं नको आहे आता, आणि त्या अर्थाने त्यांनी हा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय.
दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, उद्धव ठाकरे सेनेचा सगळा जोर हा स्वतःच्या संघटनेवर तर असणारच आहे, पण त्याही पेक्षा मुस्लिम मतदारांवर त्यांचा जोर असणार आहे. काँग्रेसकडून मुस्लिम मतदार वेगळा झालेला आहे, तो आपल्याकडे आलेला आहे याची खात्री उबाठा सेनेला आहे. आणि त्यामुळे उबाठा सेनेकडून काही मुस्लिम वॉर्डमध्ये, जिथे मुस्लिमांचं प्राबल्य आहे, अशा मुस्लिम वॉर्डमध्ये मुस्लिम उमेदवार दिली जाण्याची दाट शक्यता आहे. आणि जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांना सोबत घेतलं तर मात्र या वॉर्डवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आपला दावा ठोकू शकतात आणि ते उद्धव ठाकरे यांना नको आहे. यावेळेस आपले मुस्लिम उमेदवार किती निवडून येतील हे उद्धव ठाकरे यांना पडताळून बघायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. आणि त्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं लोढणं त्यांना नको आहे. मंडळी, जी परिस्थिती मुंबईची आहे तीच ठाण्याची आहे, तीच नवी मुंबईची आहे. आणि तिथे या सगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे यांना कुठलाही कॉम्प्रोमाइज करायचा नाहीये. आपल्याकडे मुस्लिम मतदार किती आहे, आपले किती मुस्लिम उमेदवार निवडून येऊ शकतात हे त्यांना आजमावून बघायचं आहे. मग अशा वेळेस उद्धव ठाकरे हे समाजवादी पक्ष यांच्यासोबत आघाडी करणार नाहीत का? तर मित्रांनो, त्याचीही शक्यता नगण्य वाटते. अनेक मुस्लिम वॉर्डमध्ये समाजवादी पक्षाचं अस्तित्व आहे, त्यांचे नगरसेवक निवडून येतात, पण यावेळेस आपलं अस्तित्व त्याच्यात किती दिसू शकतं हे पडताळायचं आहे. आणि त्या अर्थाने मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं लोढणं शिवाय उबाठा सेनेला नको आहे. आणि म्हणून यांनी स्वतः निर्णय घेऊन टाकलाय की आम्हाला आता या महापालिका निवडणुकीत ना काँग्रेस सोबत जायचं आहे ना राष्ट्रवादी सोबत जायचं आहे, म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडी फुटलेली आहे. आता गंमत अशी आहे मित्रांनो की मग जर मतविभागणी झाली तर त्याचा दोष कोणावर जाणार? खरंच मतविभागणी होऊ शकते का, हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण मुंबई ठाणं, त्यानंतर नवी मुंबई या महानगरपालिकेत शिवसेनेचं अस्तित्व आहे, उबाठा सेनेचं अस्तित्व आहे, ते नाकारता येत नाही आणि येणार नाही. पण मतविभागणी टाळणं याचा अर्थ स्पष्ट आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना जर बरोबर घेतलं तर उलट अनेक वॉर्ड असे आहेत की तिथून उबाठा सेनेला मतदान होणार नाही. मंडळी, उबाठा सेना हिने काँग्रेस सोबत जाणं हे शिवसेनेच्या पारंपरिक मतदाराला पटलेलं नाहीये. आणि नुकताच त्यांनी जो मुंबई ठाण्यात जो सर्वे केला होता त्या सर्वेत अनेक मतदारांनी हे स्पष्ट केलं की तुम्ही काँग्रेस सोबत जाणं आम्हाला पटलेलं नाहीये. आणि अशा वेळेस पुन्हा तोच डाव खेळायचा, पुन्हा तोच जुगार खेळायचा हे उबाठा सेनेला परवडणारं नाहीये. आणि म्हणून उबाठा सेनेने आपल्या गळ्यातलं लोढणं काढून फेकून दिलं. अर्थात त्याचे परिणाम काय होतील हे येणाऱ्या काळात दिसतील. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.